नमस्कार मित्रांनो, मी Jayesh_Thakur पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, आता गौरी गणपतींचा सण चालू आहे. आपण काल मिलिंद म्हात्रे यांच्याकडे बोरीला गौरीचा सण पाहण्यासाठी गेलेलो. आपण तिथे पहिल्यांदाच पाहिलं की गौर कशी सासरी नेली जाते आणि त्याची छोटीशी व्हिडिओ केलेली आहे. तर पारंपरिक गीतांसोबत गौर सासरी घेऊन गेली जाते, ती तुम्हाला दाखवतो. तर बघूया आपण कशी ती गौर सासरी नेली जाते.
तुझी मला भुया पातुर, तुझी मला भुया पातुर. तुझे वरवला बलक ते तुर, तुझे वरवला बलक ते तुर. दातुर माया ये तुर, दातुर माया ये तुर. तुझी मला भुया पातुर, तुझी मला भुया पातुर.
तुझी मला मुला पातुर, तुझी डोरा मुला पातुर. तुझे गोठ्यातून येतुर, तुझे गोठ्यातून येतुर. तुझे गोठ्याला बरकत देतुर, तुझे गोठ्याला बरकत देतुर. दातुर बाया येतुर, दातुर बाया येतुर.
तुझे शेताचे बांधावर नारे, तुझे शेताचे बांधावर नारे.
तुझे शेताचे बांधावर, तुझे शेताचे बांधावर,
तुझी शेती वारी पातुर, तुझी शेती वारी पातुर.
तुझी शेती वारी पातुर, तुझी शेती वारी पातुर.
तुझे बरकतीला बरकत दे तुर, तुझे बरकतीला येसू दे तुर.
तुझ्या बरकतीला
साखल्याचे इंदुल ग, इंदुल्यावरी साखल्याचे इंदुल ग.
सकल्याचे इंदुर,
तू काय बसली रंभा, साखल्याचे इंदुल ग.
सकल्याचं इंदुर, काय बसली रंभा सकल्याचं इंदुर.
ये माझे लाडुके गो, आपण बसू इंदुल्यावरी. ये माझे लाडुके गो.
ये माझे लाडू गो, आपण बसू इंदुल्यावरी, ये माझे लाडू गो.
कशी बसू इंदुल्यावरी, घरी आहे माझी दुबली सासू. कशी बसू इंदुल्यावरी,
कशी बसू इंद्रियावरी, घरी आहे माझी सासू, कशी बसू इंद्रियावरी,
कशी बसू इंदुल्यावरी, घरी आहे माझी दुबली जाव. कशी बसू इंदुल्यावरी.
कशी बसू इंद्रियावरी, घरी आहे माझी सावत, कशी बसू इंद्रियावरी.
ये माझे लाडुके गो, आपण बसू इंदुल्यावरी. ये माझे लाडुके गो.
ये माझे लाडू गो, आपण बसू इंद्रियावरी, ये माझे लाडू
सकल्याचे इंदुल ग, इंदुल्या खाली सकल्याचे इंदुल ग.
सकल्याचं इंदुर,
इंदुल्या खाली सकल्याचे.
खाली सकल्याचं.